ग्रेप्स कधी आणायचे?
ग्रेप्स सांगितलंय लहान मुलांना द्यायचे नाही, डॉक्टरांनी सांगितलंय की नाही?
मग बाबूला का दिलते ते आपल्या घरी?
बाबू खातच नाही, बाबूला आवडत नाहीत.
हा, मग त्या दिवशी का खाल्ले त्यांनी? हा, खाल्ले.
नाही खाल्ले, तसेच घेऊन गेली त्याची आजी.
हा,
आजी घेऊन गेली घरी त्याची.
कुठे?
ग्रेप्स थोडासा मोठा झालास का नाही मध्ये यायचा तुला ग्रेप्स.
कधी? मग बाबा माझ्यापेक्षा छोटा आहे तरी पण का खातो?
नाही खात रे तो, नाही आवडत त्याला.
तेव्हा खाल्लं त्यांनी. हा,
काय माहिती, मला पण नाही माहिती मग.
हम्म, मग सर्दी आली असेल त्याला.
हम्म.
आता मला काय होणार? फर्स्टला गेलो खाणार चिंगम पेप्सी.
हो का?
हा
आता गरमीमध्ये काय येतं रे?
हा,
गरमी चालू झाल्यावर काय येतं?
मँगो.
आ, खूप आवडतं ना रुद्राला मँगो.
हा, गरमीत मँगो खाण.
हा का?
मम्मी,
हम्म.
पप्पांना मँगो आणायला सांगत.
अरे मँगो तरी येऊ दे.
कधी येणार?
खूप वेळ आहे अजून, वेळ आहे अजून.
गरमी यायला.
अजून दोन महिने गेले पाहिजे, दोन महिने, मग छान छान मँगो येणार खायला.
होळी, मम्मी, होळी कधी आहे?
हम्म.
होळी सांग.
वेळ आहे अजून, बघायला लागेल
काय बघा,
कॅलेंडरमध्ये.
किती तारीख आहे आज?
हम्म.
काल फाय तारीख होती ना?
हम्म, आज सिक्स.
सिक्स, मग ती ट्वेल्व तारीखला आहे.
हम्म.
हा.